ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान दिवाळी फन एक्स्पोला अभिनेता चिन्मय उदगीरकर आणि नाशिक मध्य आमदार देवयानीताई फरांदे यांनी भेट दिली. वंदे मातरम प्रतिष्ठान ग्राउंड, के के वाघ स्कूल शेजारी, डीजीपी नगर 1 येथे आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे आयोजित आत्मनिर्भर भारत महिला उद्योजिका महोत्सव दिवाळी फन अँड एक्स्पोला चिन्मय उदगीरकर आणि आमदार देवयानी फरांदे, महिला उद्योजिका यांच्या विविध स्टॉलला भेट देत खरेदी केली. 11 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दरम्यान एक्स्पोत विविध स्पर्धेत सहभाग घेतलेल्या स्पर्धकांना चिन्मय उदगीरकर यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. विविध तीर्थक्षेत्रांच्या फ्री टूर्स, चांदीच्या वस्तू, पैठणी, लहान मुलांसाठी भरघोस आकर्षक बक्षिसं आणि लकी ड्रॉ मार्फत देण्यात आले. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आणि आदिशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्या कुलकर्णी, संयोजक वैभव कुलकर्णी यांच्या माध्यमातून 11 वर्षांपासून दिवाळी फन अँड एक्झिबिशन एक्स्पो घेण्यात येतात. होम मिनिस्टर, मिस, मिसेस महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा आणि पाककला स्पर्धा यावेळी संपन्न झाल्या होत्या. मंगळवारी 14 तारखेला शेवटच्या दिवशी सुप्रसिद्ध प्रसिद्ध अभिनेता चिन्मय उदगीरकर, आमदार देवयानीताई फरांदे यांच्या हस्ते 4 दिवस चाललेल्या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे ह्या ठिकाणी आनंद मेळ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 100हून अधिक स्टॉल आणि ह्या आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या संयोजिका, संस्थापिका, अध्यक्ष, आपल्या सर्वांच्या लाडक्या आमच्या महिला नेत्या संध्याताई कुलकर्णी, त्या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या सर्वांचा लाडका गुणी कलाकार चिन्मय उदगीरकर, या प्रभागाच्या नगरसेविका शाहीन मिर्झा.
जर रात्री 10 वाजता सुद्धा इतक्या प्रसन्न चेहऱ्याने सगळ्या माझ्या माया वहिनी इथं उपस्थित असतील, कार्यक्रम इतका रंगवत असतील, अजून एकही खुर्ची रिकामी झालेली नाही आहे, याला म्हणतात स्पिरिट आणि हेच आवश्यक आहे. आणि असं स्पिरिट असणारच सामाजिक बांधिलकीचं जे रूप आहे ते समाज घडवत असतं, आपलं नगर घडवत असतं, आपला राज्याचा विकास करत असतं. आणि ते सगळं हे आहे, हे सगळं इथे आहे. त्यामुळे मी हे अभिमानाने सांगतो की नाशिकमधला आदर्श प्रभाग कुठला असेल तर तो तुमचा आहे, या आदिशक्तीचा आहे.
आणि या सगळ्यासाठी इंधन आणि ऊर्जेचं जे काम करतायत ते आमचे आदरणीय नाना. इतक्या वर्षापासून ते काम करतायत. त्यांच्या कामाची बारीक जी पद्धत आहे ती ताईंनी तुम्हाला सांगितलीच आहे, पण मेमरी सुद्धा अतिशय शार्प आहे, शब्दाला जागणारे ते आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी बोलून जास्तीत जास्त काम करणारे, प्रभाग चमकवणारे नाना आहेत. आणि त्यांचा वारसा ताई आणि सगळं कुटुंब इथे पुढे चालवतच आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वर्षी 1800 फक्त बॅनर्सच इथे लागणार नाही, 1800 माझ्या भगिनींचे फक्त बॅनर्सच लागणार नाहीत, 18,000चा ऑडियन्स इथे 100% असेल. मी याबद्दल तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि नाशिक तोंडात बोट घालेल की अरे बापरे, काय घडतं काय अशोका मार्गला चमत्कारिक.
गंध मराठी मातीचा, सुमधुर मराठी गीतांचा सुश्राव्य कार्यक्रम संपन्न झाला. महिला आणि नागरिक, तरुण तरुणी यांनी 4 दिवस मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. 4 दिवसात हजारो नागरिकांनी या दिवाळी फन अँड एक्स्पोला भेट देऊन दिवाळीची खरेदी केली असल्याचे आयोजक संध्या कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णी यांनी सांगितले.
ऑनलाईनला बाय बाय करूयात आणि भरघोस काही सवलतीच्या दरात मिळवूयात या टॅगलाईन खाली आणि आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून स्वदेशीचा नारा पुढे नेण्यासाठी आणि चीपपासून तर शिपपर्यंत सर्व गोष्टी ह्या स्वदेशी घेण्यासाठी, घरोघरी स्वदेशी आणि प्रत्येक घरी स्वदेशी हा नारा हा आपण सगळ्यांनी घेऊन आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल करत असताना सातत्याने गेल्या 11 वर्षापासून हे एक्झिबिशन आपण करून महिला उद्योजिकांना आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. 11 तारखेला आपण विविध स्पर्धा ह्या महिलांसाठी, युवकांसाठी आणि आम्ही नेहमी होम मिनिस्टर असतं, आम्ही ह्यावेळेला चीफ मिनिस्टर केलं. त्याच्यामुळे आम्ही पुरुषांसाठी सुद्धा चीफ मिनिस्टर आयोजन केलेलं होतं. होम मिनिस्टर असेल, सासूबाई सुनबाई जोडी असेल, आई मुलगी असेल, अशा अनेक स्पर्धा झालेल्या होत्या. त्यानंतर 12 तारखेला प्रसिद्ध अभिनेत्री अमृताताई फडके ह्या आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलेल्या होत्या. इंटरनॅशनल जादूगार एके यांचे जादूचा प्रयोग आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. महेश बोराडे त्यांची पुण्याला इन्स्टिट्यूट आहे, त्यांचा पारंपरिक महाराष्ट्राची लोकधारा नृत्याविष्कार आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आपण सगळे इथे चारही दिवस मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि ह्या महिला उद्योजिकांना आत्मनिर्भर करण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हा सगळ्या टीम आदिशक्तीला मदत केली, याबद्दल आपल्या सर्वांचे मी प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद मानते.